Welcome to our channel Swadmasti. नमस्कार, मी अश्विनी Swadmasti या रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत करते. दिवाळीचा फराळ खाऊन आता कंटाळा आलाय ना, काहीतरी चमचमीत पाहिजे ना, तर ही रेसिपी तुमच्यासाठीच. आज आपण बनवणार आहोत चुलीवरचा झणझणीत गावरान चिकन रस्सा. ही रेसिपी एवढी सोपी आणि चविष्ट आहे ना की बघितल्याबरोबरच तुमची बनवायची आणि खाण्याची इच्छा होणार. चला तर मग अशा चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 1.25 किलो गावरान चिकन घेतलेलं आहे. ते अगोदर स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि धुताना त्यामध्ये एक कांदा कापून टाकलेला आहे, म्हणजे चिकनचा वास निघून जातो. आता यामध्ये मी सुके मसाले टाकून घेतलेले आहेत. त्यामध्ये 3-4 चमचे धना पावडर, 2 ते 3 चमचे हळद पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. चिकन मॅरिनेट करून 10-15 मिनिट साईडला ठेवून दिलं आहे आणि इथे चुलीवर एक मोठं कुकर ठेवलं आहे. त्यामध्ये मोठा कांदा उभा कापून तो आता आपण परतवून घेणार आहोत. कांदा थोडासा परतला गेल्यानंतर आपण त्यामध्ये खडे मसाले टाकून घेऊया. त्यामध्ये 2 तमालपत्र, 2 इंच दालचिनी, 1 चक्रीफूल, 1 मोठी वेलची आणि 3 ते 4 लवंगा टाकून घेतलेले आहे. कांदा आणि खडे मसाले आता आपण परतवून घेऊयात. आता कांदा आणि मसाले परतले गेल्यानंतर आपण त्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकून घेणार आहोत. चिकन आणि कांदा छान परतवून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये लगेचच पाणी टाकायचं नाही आहे, याला आपल्याला वाफेवर 5 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी आता आपण 5 मिनिट त्यावर झाकण ठेवून घेऊया. 5 मिनिटानंतर आपण त्यामध्ये गरम पाणी टाकून घेणार आहोत. पाणी तुम्हाला सूप किती हवं आहे त्यानुसार तुम्ही टाकू शकता. आता हे पुन्हा व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ आणि कुकरचं झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. चिकन शिजतंय तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. त्यासाठी 3 मध्यम आकाराचे कांदे, 1 खोबऱ्याची वाटी भाजून घेतलेली आहे आणि इथे मी 4-5 टेबलस्पून धने तेही आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. 1 इंच अद्रकचा तुकडा आणि 15 ते 20 लसूण पाकळ्या आपल्याला घ्यायच्या आहेत. आता हे सर्व मसाले आपण परतून घेऊया. खोबरं अगोदरच छान भाजलं गेल्यामुळे त्याला नंतर परतवण्याची काहीही गरज नाही. आता कांदा, लसूण, अद्रक हे सर्व आपले भाजून झालेले आहेत. भाजलेले सर्व जिन्नस आपण ताटामध्ये काढून घेऊया आणि थंड झाल्यानंतर त्याचे मिक्सरमध्ये छान वाटण करून घ्यायचं आहे. वाटण करताना मिक्सरच्या भांड्यामध्ये खूप सारी कोथिंबीर, 10-15 गोडंबी आणि भाजलेले सर्व जिन्नस मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. असं छान आपल्याला बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीचं आपलं वाटण तयार झालं आहे. आपण आता सुके मसालेही काढून घेऊयात. त्यासाठी 3 ते 4 चमचे मी chickenmasala घेतलेला आहे, 3 चमचा कांदा लसूण मसाला, 2 चमचा गरम मसाला, 3 ते 4 चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्हाला किती भाजी तिखट हवी आहे त्यानुसार कमी जास्त करू शकता. आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. आपले मसाले काढून झाले तोपर्यंत इकडे चिकनही शिजून तयार आहे. अगदी परफेक्ट असं आपलं चिकन शिजले आहे. आता आपण त्याला फोडणी देऊन घेऊया. एका मोठ्या पातेल्यात तेल घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलेलं आहे ते आपल्याला तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं आहे. हे वाटण परतताना मी त्यामध्ये 2 मोठी वेलची टाकून घेतलेली आहे आणि आपल्याला छान तेल सुटेपर्यंत हे वाटण परतवून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीला टेस्ट अगदी छान येते. वाटण चांगलं परतलं गेल्यानंतर आपण त्यामध्ये जे सुके मसाले काढून घेतले होते ते टाकून घेऊयात आणि या मसाल्यांनाही छान परतवून घेऊया. मसाले चांगले परतत आल्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं सूप टाकून पुन्हा 2-3 मिनिटांसाठी परतवून घेणार आहोत. आणि त्यामध्ये आता आपण चिकनची उकड टाकून घेणार आहोत. सर्व चिकन टाकून झाल्यानंतर मसाल्यांमध्ये चिकन छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि बघा आपल्या चिकनला किती छान सुरेख रंग आलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला जेवढा रस्सा बनवायचा आहे त्यानुसार पाणी टाकायचं आहे. इथेही आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण उकड करताना त्यामध्येही मीठ टाकलेलं आहे, हे लक्षात ठेवूनच आपल्याला मीठ टाकायचं आहे. भाजीला छान उकळी फुटलेली आहे. त्यात आता खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा भाजी छान मिक्स करून घेऊया. अजून 5 मिनिटभर आपण ही भाजी शिजवून घेऊ आणि आपली भाजी तयार झाल्यानंतर अशी दिसतीये. चुलीवर बनवल्यामुळे या भाजीच्या चवीत तर अजूनच भर पडलेली आहे. तर तुम्ही एकदा ही पद्धत वापरून चिकनचा रस्सा बनवून बघा. एकदा जर बनवला ना तर तुम्ही नेहमी याच पद्धतीने बनवाल, इतकी अप्रतिम ही भाजी बनलेली आहे. तर चिकन रस्सा बघून आलंय ना तुमच्याही तोंडाला पाणी. चला तर मग रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.